दत्तमानसतल्पे मे सुखनिद्रां रहः कुरु। रम्ये व्यायतभक्त्याम तूलिकाढ्ये सुविजिते। इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं दत्तात्रेय मानस पूजा। हे दत्तगुरु, एकांतात माझ्या मनाच्या पलंगावर मी माझ्याच भक्तीच्या रूपाची मऊ अशी कापसाची प्रशस्त आणि सुंदर गादी घातली आहे. तेथे माझ्याच प्राणांचा वाराही घालत आहे. या ठिकाणी आपण सुखाने निद्रा घ्यावी अशी माझी आपल्याला हात जोडून प्रार्थना आहे. हे होते श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी रचलेली श्री दत्तात्रेय मानस पूजा.